पक्षा.
जोडी सुटली, शिट्टी वाजली, जोडी सुटली.
या मैदान
बैल बघा सुंदर पळताय. हो स्टेजवरचे खाली वाना. हो मला बैला दिसत नाही.
सुंदर अशी गाडी पाहायला सज्ज झाली.
अहो आडव्याला
पॉवर स्टेअरिंग चालू झालं आणि देवाची कमाल मागा चालू झाली. एक पण अतिशय सुंदर अशी लढत आणि शंभूची गाडी अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग चालू झाला. गेला तसाच मागा पॉवर स्टेअरिंगला फिरलाने परतीच्या प्रवासाला काही क्षणात
ती जोडी काय बाद झाली बघा, ते लावा तिथे.
सुटला या मैदानाचा तीन पळतो. अतिशय सुंदर असा डवलेकरांचा घरचा साज पळतोय. अतिशय सुंदर. ओके, आता जी गाडी रेषेच्या बाहेर गेली त्यामुळे ही गाडी या स्पर्धेतून बाद. खेळातला सुंदर असा खेळ आणि या मैदानातला शेरवलेकरांचा साथ आणि इकडे सोन्या आणि त्यावरती उत्तमचा सुंदर असा पहिला टर्न पूर्ण झाला आणि दुसऱ्या टर्नला अतिशय सुंदर अशी गाडी पाहायला सज्ज झाली. शेरवलेकरांचा अतिशय सुंदर सोन्या आणि सोन्याचा अति बाब्या.
सर्जा आणि सोन्याची जोडी परत एकदा देवा गुरव.
आणि इकडे डावीला सर्जा पळतो आणि पलीकडे उजवीला सोन्या पळतो आणि त्याच्या मागे पाहणारा देवा गुरव. चॉकलेट बाय आरवलीकरांचं काम चालू झाला. चिखलात तुया उडायला चालू झाला. कारण सोन्यासारखा माणूस असणारा म्हटलं तरी चालेल, कारण सुंदर असं मैदान संपन्न होत आहे.
जोडी सुटली, सुंदर अशी जोडी पळते. मंगेश शिंदे घाटोळेकरांचा पक्ष आणि सर्जा पळतोय. हे दादा बस ना, खाली उतर, चल खाली उतर.
आणि नुसतं मैदान घेतलं नाही, ते सक्सेस करण्यासाठी प्रदीप गुरव गावकर यांना खंबीर साथ दिली. ते या नियोजनाचा बादशाह असा संबोधन असणारे सन्माननीय संजय दादा गवळी, अवधूत रामाने सुटला या मैदानात.
जोडी बाद मधल्या बुवा म्हटलं की शोगे माय, ठीक आहे, शोगे माय. उत्तम भाऊ कशाला लोकांना पळवतोय? शिट्टी वाजली, जोडी सुटली. छोट्या जाधव पळवतोय. संत बाळूमामा प्रसन्न केंबेकरांचा सुंदर आणि शंकर.
अतिशय सुंदर अशी वडीपती आणि त्यावरती छोट्याचा कमाल चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी? ही झाली आणखी अतिशय सुंदर अशी वाटचाल, छोट्याची कमाल. मनपूर्वक लोणचं स्वागत आहे.
जोडी सुटली, सुंदर आणि शाहीरची जोडी.
आपला एक सबस्क्राईब एक लाईक या चिखल गुठ्ठ्याचं मैदान महाराष्ट्रावर पोहोचवणार आहे. त्यामुळं फक्त भटकंती नावाचं चॅनल लक्षात घ्या. अतिशय सुंदर असा लढत चालू आहे दोन बैलांच्या मध्ये.
बाबासाहेब गांधी, आपण स्टेजवर या. गुरुवांच्या वतीने आपलं स्वागत होत आहे.
विनंती अर्जुन सिंगे, विनंती आपले बाबा गांधी या ठिकाणी आपली वाढ मारतात, गाडीजवळ आपण जायचं आहे. अर्जुन सिंगे आपण गाडीजवळ जायचं आहे. बाबा गांधी यांच्याकडून आपल्याला सूचना आली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी खरेदी करणारा माणूस म्हणून ज्या मालकाची ओळख झाली असे बाबाशेठ गांधी. किती नंबर आहे?
शिट्टी वाजली, जोडी सुटली 10 नंबरचा.
सुंदर असा साज पळतोय रोहित सावंत पालीकरांची नवीन खरेदी. डावीला पळतोय लक्ष आणि उजवीला पळतोय फंटी उत्तम वस्ताद. वस्तादाची कामगिरी. पहिलंच मैदान आहे. अखंड आजरा भुदरगड राधानगरी गाजवलेला उजवीच्या लक्षानं आणि आज या ठिकाणी नांगरणी सारस पळतोय.
गुराव बंदी नाही, त्यांना काहीतरी मात्र द्यायचं आहे.
अतिशय सुंदर असा डावीला राणा आणि उजवीला रावण पळतोय. माग मात्र प्रेक्षकांच्या नजरा बैलाकडे लागल्या. सुंदर असा टर्न पूर्ण आणि 2 नंबर ट्रॅक वरती गाडी पळण्यासाठी सज्ज झाली आणि माग ड्रायव्हरचा तितकाच कौशल्य पडायला लागले, कारण एक बार पळून चालत आहे सहकारी मित्र. अतिशय सुंदर अनेकांच्या नजर लागल्या आणि सुंदर असा साज पळायला चालू झाला. रामू याचा सुंदर असा कौशल्य. पहिला टर्न पूर्ण झाला आणि परतीचा प्रवास लागला. बैलगाडीचं हे क्षेत्र आहे.
जवळ
आणि विनंती आहे, लक्षात घ्या प्रेक्षक वर्ग, आपल्याला जर काही दुखापत झाली संयोजक कुठलीही जबाबदारी घेणार नाही, त्यामुळे हा खेळ आपल्या जबाबदारीवरती आपण पाहायचा आहे. लक्षात घ्या, मैदान रुकत आहे.
मैदान होत जातील
फक्त आपल्याला मैदान शेवटचं व्हायची इच्छा व्यक्त असेल तर मध्ये थांबायचा आहे, किंवा बैलाचा मुका घ्यायचा असेल तरी मध्ये थांबायचा आहे.
आणि इथं मात्र ड्रायव्हरचा कस लागणार आहे. कधी डावीकडे कधी उजवीकडे, पुढे जायचं नाव घेत नाही तो फुल्या. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत चालू असलेलं भव्य दिव्य मैदान. आता मात्र आला कावरा बावरा होऊन आला. वेळ
सुटला लढत सुरू आहे. आणि इकडं लक्ष आणि पलीकडं सरदार, मागा वस्ताद उत्तम तवा. टर्न पूर्ण झाला आणि 2 नंबर ट्रॅक वरती पुन्हा जुळला उडाला चालू झाला. लक्षाला सरदार आणि सरदारला लक्षाला साथ दिली. अतिशय सुंदर वस्ताद आणि डावीला शिवा मैदानात आला. अखंड महाराष्ट्रात असा कुठला गाव नसेल जिथं या बैलाचं नाव नाही. असा साज आहे, लाखो दिलो की धडकन.
दोन बैल नावा रूपाला आली आणि या कोकणमध्ये धुमाकूळ घातला. छकड्याची मैदान आणि या चिखलाची मैदान, जिथं जिथं गेला तिथं तिथं गुलालाचा मानकरी झाला. असा चणी आणि शिवाय माग कोणाला? मागाला पांढऱ्या लालाचा चिरंजीव, ज्यानं संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलाय.
ज्यानं गेल्या वर्षी 125 बक्षिसं जिंकली होती असा नामा गुरव. गेल्या वर्षीचा त्याचा रेकॉर्ड आहे एकट्याचा 125 गुलाल. सुंदर अशी सुट्टी झाली. अतिशय जबरदस्त वेगात सुटलेली जोडी शिवा आणि चण्या.
आणि शिवाचं पॉवर स्टेअरिंग फिरलं आणि सुंदर अशी गाडी 2 नंबर ट्रॅकवरती पुन्हा पळण्यासाठी शंकर जोरात पळतो. आणि इकडे चणे आणि शिवा मुन्ना गुरव हरवली.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. प्रमोद कांबळे, दिनेश कांबळे स्टेजच्या समोर या, आपलं कोणीतरी वाट पाहत आहे. प्रमोद कांबळे, दिनेश कांबळे.
हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं काही घडू शकतं. अतिशय सुंदर असा सर्जाचा फेरा पडतोय.
रणजित पाटील, विनंती करून तुम्हाला रिक्वेस्ट करतो की हे बैलगाडी नाही, नांगरणीचं क्षेत्र आहे असंच म्हणा, कारण इथं बैलगाडाच नाही, नांगर आहे. रागवू नका पण प्लीज. घेऊन आलाय.
आणि तोच साय झाला. परवा छोटे होता, त्याचाच भाव विहांग मागाला. अलीकडं शंकर आणि पलीकडं परशा. संजय वामन सावंत पाली बांबरकरांचा घरचा. मंजिरी अगली को मिलती है जिनके सपनों में उड़ान होती है. यूं ही बंद होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होनी चाहिए. हे स्वप्न या बांबरकरांनी बघितलं आणि गाडी आज मैदानात आली. आता शंकर आणि परशाचा साज पडतोय. अतिशय सुंदर शशांक सावंत पालीकरांची गाडी. सुटला सुटला सुंदर असा साज पडतोय आणि त्यावरती सिद्धू मोठा ज्यानं 11 लाखाचं मैदान झालं, त्या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरणारा ड्रायव्हर म्हणून ख्याती झाली. असा सिद्धू मोठा असा साज पडतोय. निलेश वाळवेकर यांचा घरचा साज. अलीकडं ठाकूर आणि पलीकडं गब्बर पडतोय. सुंदर अशी साज गाडी खाली पाहायला गेली. पहिला टर्न पूर्ण झाला आणि 2 नंबर ट्रॅक वरती पुन्हा सुंदर असा जोर राजकुमाराचा आणि संजय असा साज पडतोय.
देवधे गावकर यांच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला पारगावकरांचा साज मैदानात पळतोय बाजा आणि गुलाब. सुंदर अशी जोडी पळते. जोडीच्या पाठीमाग काजा ड्रायव्हर. वेळ सांगा. ए पप्प्या, काय झालं बाई? बाहेर बाहेर का जातोय? घे त्याला आत घे, आत घे, आत घे. फिरव. एवढे जोरात, एवढे जोरात. आला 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 आला. पिलनकरांचा घरचा साज आला. नांगरी पडला तरी बैल सोडणार नाही. वेळ सांगा. ससा आणि पाखरिया परत एकदा देवा गुरव.
उजवीला बैल मैदानात आला ससा त्याचं नाव आणि डावीला बैल मैदानात आला पाखऱ्या. बाबेलकरांचं नाव महाराष्ट्रभर केलं या सस्यानं. छकड्याला अतिशय सुंदर असा पळायचा, गुलालाचा मानकरी व्हायचा. आज मात्र तिकडाच काय होतंय काय इथलाच समजणार आहे.
गेला जोडी बाद. चला. अरे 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 अरे. ए! नाही. जो रामू ड्रायव्हर अजून तरी एक नंबरवर आहे. बघूया वासर घेऊन काय करतो. सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा रामू हुमणे. जबरदस्त वेगात गेलेली जोडी परतान झाल्या. ये एवढे जोरात, एक रंगी एक शिंगी, मनात भरारी अशी जोडी. वारे, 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 वारे.
आखीव रेखीव आणि मजबूत बांधा. जसा दिलाचा तसा दूर ही देवा देवाचं रवी चालू आहे. अलीकडे सोन्या पळतोय आणि तिकडे उजवीला पक्षा पळतोय. या बैलांना भामेला एक नंबरला छकड्याला केला आणि आता तिकडा सुद्धा सुंदर असा जोड पळायला सध्या आणि मागा आरवलीच्या देवाचं कौशल्य.
कोण आहे? कोण किती नंबरचे आहे? शेतकरी पांढऱ्या गुरव्याचा घरचा साज आला मैदानात. उजवीकडे पळायला आला सुंदर आणि डावीकडे पळायला आला कुंभारली एक्सप्रेस शंकर, ज्यानं बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास रचलाय. 3 फेरे एकटा पळाला आणि गुलाल दिला होता आपल्या मालकाला, तो संकेत जाधव कुंभारलीकरांचा शंकर.
खरंच या शंकरची चर्चा अखंड महाराष्ट्रभर झाली आणि हेड मास्तर म्हणून या बैलगाडी शर्यत क्षेत्रात आपलं नाव नावारूपाला आणलं. असा डावीला शंकर आहे आणि उजवीला पांढऱ्या दादा गुरव यांचा सुंदर आहे आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवलं आणि मुन्ना गुरव नावाचं वादळ मैदानात आलं.
सुंदर. बघूया मुन्ना काय करतो. घरचा साज आहे शंकर आणि सुंदर.
कारण नुसती बैल पळून चालत नाही, तेवढाच हुशार, चतुर आणि विचारवंत जॉकी पाहिजे.
आज
असा ओळख निर्माण केली महाराष्ट्रभर असा मुन्ना ड्रायव्हर. अतिशय
ए सुंदर!
उजवीला सुंदर आणि रवीला शंकर माग चिखल उडायला लागला. परतांगरा एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, वाढव, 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 वाढव.
आला बघा शंकर आणि सुंदरचा साज आला.
वही सिकंदर सुटला या मैदानातला आणि माग गोपाळ बंधूंचं काम चालू आहे. शिखर नांगरणीचं एक सुंदर असं प्रदीप गुरव सी गावकर यांच्या माध्यमातून आयोजित केलेलं एक इतिहासात नोंद घेणारं एक सुंदर असं मैदान आणि या मैदानातला सुंदर असा साज पाहिला.
नांगरणी स्पर्धेमध्ये आज बघूया या देवधे गावामध्ये काय करतात. सुंदर अशी जोडी आहे हिरा आणि बावऱ्या. अशाच प्रकारचं भव्य दिव्य मैदान येणाऱ्या 4 तारखेला संगमेश्वर तालुक्यातल्या देवरुख हातीवमध्ये संपन्न होणार आहे. हातीवमध्ये ओपन राज्यस्तरीय मैदान, गावठी गट आणि घाटी.
लागला ना, एक लागला चालतो.
ही मगाशी नेला नव्हती ना, मगाचा नंबर बरा होता याचा.
होय काय?
नवीन आहेत रे, नवीन आहेत, नवीन आहेत. पुढे होईल, पुढे होईल.
बाबू दादा सावकाश येऊ दे, दिवस आपलाच आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही. चला पुढची जोडी तयार राहायचंय. भारत कांबळे पांडुरंगा जोडी नंबर 31. ओके चला घ्या पुढे पहिलं. भारत कांबळे पुढे घ्या 32 नंबरला.
अतिशय सुंदर असा वस्ताद उत्तम चव्हाणचा कौशल्य पणाला लागला आणि इकडे सोन्या आणि त्याच्यासोबत शिवानी सर्जाचा जोडपती आणि उत्तमचं कौशल्य ऑलराऊंडर उत्तम चव्हाण देसाईवरकर पन्ना एकटा दाखल आहे. काय होणार, काय इशारा पाहायला मिळणार आहे. एकाला काढून घेतला आणि दुसऱ्याला काढून घेण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला. गावले लांब्याकरांचा डावीला इकडे सरपंच पळतोय आणि उजवीला सोन्या पळतोय आणि अतिशय सुंदर असा चिखलातला साज खाली पळतोय.
आणि सरपंचाला पळवतोय पोलीस पाटील. कोण कुणाला कधी पळवील काय सांगता येत नाही या नांगरणीमध्ये.
कारण हे क्षेत्र जसं इथं काही आणि कधी पण घडू शकतं.
त्याच्या जोडीला सुंदर.
अतिशय सुंदर असा जोड पळतोय. या पाखऱ्याला अखंड महाराष्ट्र गाजवला. अनेक ठिकाणी एक नंबरला या चिखल नांगरी ठरला. असा पाखऱ्या पळतोय तेजू ड्रायव्हर गव्हाणेकरांचा आणि त्याच्यासोबत सुंदर पळतो आणि मागे उत्तम, उत्तम आणि उत्तमची कमाल चालू आहे.
उत्तम उत्तम.
सुंदर असा जोड आणि सुटला. अलीकडे बागर पळतोय. या बागरनं संबंध महाराष्ट्र गाजवला आणि आता या चिखल नांगरणीमध्ये अतिशय सुंदर असा वेग धारण केला, वेगाचा शेवट केला आणि परतावून झाला आणि परतीच्या प्रवासाला लागलेला अतिशय सुंदर
वाडा वाडा.
लढत दिली.
लगेच या पुढं.
सुंदर असा साथ
लगेच पळव, लगेच पळव, एक जोडी लगेच या पुढे.
नागवेकर
या लवकर. 34 नंबर पुढे या.
गब्बर आणि ठाकूर. तिसरा फेरा बैलाला मिळाला. दोन वेळा आणि आता तिसऱ्यांदा पळतोय.